वन्य प्राण्यांच्या हैदोसाबद्दल चर्चा अध्यक्षमध्ये झाली. माझ्या शहरा माझ्या मतदारसंघाला लागून संपूर्ण मोठं वाईल्ड लाईफ आहे. माझ्या गिरडा गावामध्ये मागच्याच महिन्यामध्ये एका बावीस वर्षाच्या गायकवाड नावाच्या तरुणाचा नळीचा घोट त्या ठिकाणी लेफडनी त्या ठिकाणी घेतला आणि सारखे हल्ले त्यांचे चालू असतात. माझी मागणी अशी की ठीक आहे, बाज माणसांची संख्या वाढली, जनावरांची संख्या वाढली, जंगलाचं क्षेत्र तेच आहे, पण किमान जंगलातली जनावरं जंगलात ठेवल्या जातील, ती मानवी व्यवस्थेमध्ये घुसणार नाही, असे काही प्रबंध गेल्या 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 केले गेले पाहिजे, जेणेकरून ते मानवी वस्तीमधून त्यांनी लेकरांना, महिलांना, पुरुषांना ठार केलं त्यांनी केलं नाही पाहिजे. अशा प्रकारची बंधनं फॉरेस्ट डिपार्टमेंट केली पाहिजे की जेणेकरून त्यांची जनावरं त्यांच्या क्षेत्रात राहिली पाहिजे, ती बाहेर पडता कामा नये, जेणेकरून मानवी जीवाला धोका त्या ठिकाणी होणार नाही. केंद्र सरकारने पंधरा पर्यटन केंद्राचा ठिकाण या ठिकाणी अध्यक्ष महोदय निवडली. आम्हाला आमची जिल्ह्याची नैसर्गिक ठेवण इतकी सुंदर आहे की आम्हाला चारही बाजूने डोंगर आणि वाईल्ड लाईफ आहे आणि अनेक डॅम त्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून या पन्नास पैकी एखादं केंद्र जर आमच्या बुलढाणामध्ये दिल्यात गेलं तर आमच्या पर्यटनामध्ये मोठी भर त्या ठिकाणी पडेल. जनावरांची पाळीव जनावरांची संख्या सुद्धा आमच्या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात आहे, हा परंतु त्यांच्या वैद्यकीय उपचाराकरता सुद्धा दवाखाना डॉक्टर उपलब्ध होत नाही आणि मग एखादं पशु वैद्यकीय महाविद्यालय हे जर आमच्या बुलढाण्यामध्ये जर निर्माण केलं गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळेल, नोकऱ्या मिळतील आणि जनावरांचा देखील ट्रीटमेंट त्या ठिकाणी करता येईल. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय रोजगार निर्मिती संदर्भात सुद्धा आपण आता अनेक करार विदेशामध्ये आपण करून आलात, पण आजही आमच्याकडे रोजगारीचा प्रश्न इतका आहे की एके एका तालुक्याला पंधरा पंधरा वीस वीस हजार तरुण पोरं नोकऱ्या मिळत नाही म्हणून वनवन फटकतायत. आज त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांच्या लग्नाला कोणी मुली पण देत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्याची गरज आज आपल्या संपूर्ण माझ्या मतदारसंघात जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करताना शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग आपण जर उभारले अध्यक्ष महोदय, जसं टेक्स्टाईल पार्क आहे, फूड पार्क आहे, याची निर्मिती केली तर शंभर शेतकऱ्यांच्या मालाला शंभर टक्के त्या ठिकाणी विकण्याकरता वाव मिळतो आणि त्याचं दरिद्र त्या ठिकाणी दूर होऊ शकतं अध्यक्ष महोदय. आणि तशा प्रकारची कारवाई शासनाने या ठिकाणी करावी. मला असं वाटतं की राज्यपाल महोदयांनी एवढ्या मोठ्या महाराष्ट्राचे हे सगळे विषय केवळ एकसष्ट मुद्द्यामध्ये घेतले, लाखो प्रश्न महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये सगळ्याच प्रश्नांचा समावेश त्यांच्या अभिभाषणामध्ये असावा अशा प्रकारची मी मागणी करतो आणि त्यांच्या भाषणाचं समर्थन करतो. आमच्या बुलढाण्याच्या नागरिकांना जर मुंबईला यायचं असेल तर आम्हाला मलकापूरच्या स्टेशनला जावं लागते, दिल्लीला जायचं असेल तर आम्हाला भुसावळला जावं लागते आणि इकडे आम्हाला दक्षिण भारतात जर जायचं असेल तर आम्हाला सुद्धा भुसावळला जावं लागते. आणि म्हणून बऱ्हाणपूर मलकापूर चिखली हा बहात्तर किलोमीटरचा रेल्वे मार्ग जर केला तर डायरेक्ट आम्ही बुलढाण्यावरनं दिल्ली, बुलढाण्यावरनं उत्तर भारत आणि बुलढाण्यावरनं मुंबई आम्ही येऊ शकतो, जेणेकरून दोन तास बसून दोन तासाचा प्रवास त्या ठिकाणी वाचेल अध्यक्ष महोदय.